अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, सुखी जावो आणि स्वामीमय जावो. तर बघा, आजचा विषय आपला होणार आहे बघा, रक्षाबंधनाच्या दिवशी काही गोष्टी अशा असतात की त्या आपण आवर्जून केल्या पाहिजेत. आणि त्या गोष्टी कोणत्या बघा, आपण जेव्हा रक्षाबंधन करत असतो, राखी बांधत असतो, तेव्हा आपल्या भावाला एक वस्तू आपण नक्कीच दिली पाहिजे. सगळ्या महिलांनी ही वस्तू आवर्जून द्यावी. तसेच आपण जेव्हा राखी बांधत असतो तेव्हा आपल्याला एक मंत्र म्हणायचा असतो. हा मंत्र नक्कीच सगळ्यांनी म्हणावा. आणि सर्वप्रथम खूप महत्वाचं असं म्हणजे ज्यांना कुणाला भाऊ नसेल त्यांनी काय करावं ते सुद्धा तुम्हाला सांगेल. किंवा आपला भाऊ जर दूर असेल, आपल्या जवळ नसेल, आपल्याला जाता येत नसेल त्याच्या जवळ, तर आपण रक्षाबंधन हे करावंच, टाळायचं नाही. मात्र दूर दूर असो तरी देखील आपण रक्षाबंधन करायचे, ते कशा पद्धतीने ते सुद्धा सांगणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण जे रक्षाबंधन करत असतो त्या दिवशी राखीचा जो धागा बांधत असतो त्याला रक्षासूत्र म्हटलं जातं. हे कशा पद्धतीने बांधावं, योग्य पद्धत, शास्त्रोक्त पद्धत कोणती ती तुम्हाला सांगणार आहे. आणि बऱ्याचशा महिला ज्या असतात, 99% महिला ही चूक करत असतात आणि ही चूक कधीही कुणी करू नका. बांधतो राखी पण त्याचं महत्व देखील तेवढं असतं, हे लक्षात घ्या. म्हणून योग्य पद्धत कोणती ती नक्कीच जाणून घ्या. आजच्या विषयाला सुरुवात करते. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेन बघा, श्रीकृष्णांना जेव्हा जेव्हा श्रीकृष्णांना त्यांच्या सुदर्शन चक्राचा घाव लागला होता तेव्हा द्रौपदीने त्यांच्या साडीचा पदर फाडून त्यांना करंगळीला गुंडाळला होता, बरोबर. पण मात्र जेव्हा द्रौपदीचं वशहरण होत असतं तेव्हा मात्र श्रीकृष्णांनी आपल्या भाऊ बहिणीचं जे नातं त्यांचं होतं, भाऊ बहीण मानत होते एकमेकांना, तेव्हा द्रौपदीचं रक्षण श्रीकृष्णांनी केलं होतं. त्या प्रकारेच आपल्याला आपण भावाला राखी बांधत असतो, रक्षासूत्र जे बांधत असतो त्यांच्या रक्षणासाठी बांधत असतो आणि आपल्या भावाला म्हणजे आयुष्यात कुठलीही कमी पडू नये यासाठी आपण रक्षाबंधनाचे एक रक्षासूत्र त्याच्या हाताला, उजव्या हाताला बांधत असतो, त्याचं रक्षण होण्यासाठी. तसेच आपला भाऊ जो असतो ते आपण वचन देत असतो आपल्या बहिणीला की सुख दुःखात मी तुझ्या सदैव पाठीशी उभे राहील. ठीक आहे, यासाठी आपल्याला रक्षाबंधन हे साजरी करायचं असतं. रक्षाबंधन करत असताना बऱ्याच महिला, मी जसं मगाशी सांगितलं बघा, आपल्याला रक्षाबंधन करत असताना ते औक्षण करत असताना तुमचा भाऊ जर जवळ नसेल तर आपण काय करावं. तर सर्वप्रथम सगळ्यांनी जवळ असेल तर निश्चितच आपण भाऊने किंवा बहिणीने आपल्या भावाच्या घरी किंवा मग भावाने आपल्या बहिणीच्या घरी जावं आणि रक्षाबंधन हा सण साजरी करावा. ठीक आहे, जर दूर असेल, करता येत नसेल तर तुम्हाला सांगेल अवश्य तुम्ही ऑनलाईन का असेना व्हिडिओ कॉल करावा आणि त्या दिवशी रक्षाबंधन करावं. निदान आपण बोलावं एकमेकांसोबत, हा एक पर्याय आहे. ज्यांना भाऊ नाही तर त्यांनी, किंवा असेल पण भाऊ तरी सुद्धा तुम्हाला सांगेल, आपल्या देवघरामध्ये स्वामी समर्थ महाराज आहेत, त्यांना आपण रक्षासूत्र आपण नक्कीच बांधाय, राखी जी असते ती नक्कीच बांधायची आहे. त्यानंतर तुम्हाला सांगेल, जेव्हा आपण राखी बांधत असतो, ठीक आहे, सर्वप्रथम सगळ्या ज्या राख्या असतात, सर्वप्रथम सकाळी तुम्ही देवपूजा करावी रक्षाबंधनाच्या दिवशी.
आणि त्यानंतर तुम्हाला सांगेन, ज्या राख्या असतात त्या आपण देवघरासमोर बसावं आणि तिथे आपण ठेवाव्या. ज्या काही राख्या असतील, जेवढ्या काही देवराख्या असू द्या किंवा आपल्या भावाला आपण राखी बांधणार आहोत ती राखी असू द्या, ती आपण तिथे ठेवावी, देवघरासमोर बसावं, तिला आपण धूपदीप दाखवायचा आहे, हळदी कुंकू व्हायचा आहे, धूपदीप दाखवावं आणि त्या राखीला आपण प्रार्थना करायची. आपल्या हातात घ्या आणि प्रार्थना करा की माझ्या भावाचं संरक्षणासाठी मी ही राखी बांधत आहे. कारण कुठलीही वस्तू दुकानातून आल्याबरोबर बरेच लोक काय करतात, दुकानातून राखी आणली ना पॉकेटमध्ये असे खोलतात आणि लगेच बांधायला घेतात. तर असं न करता कुठलीही वस्तू कुठलीही विधी करत असताना आपण ती सिद्ध करत असतो. हे तुम्हाला माहिती आहे, जेव्हा आपण यज्ञ कंकण सुद्धा बांधतो ते सिद्ध करतो, पण रक्षासूत्र म्हणजे रक्षाबंधनाला आपण राखी बांधतो मग ती सिद्ध का करावी नाही? तर बऱ्याच महिला ही पण चूक करतात. तर सर्वप्रथम तुम्हाला ज्या राख्या असतात भावाला बांधूत किंवा कुठेही बांधूत, त्या राख्या आधी देवघरासमोर ठेवाव्या, त्यांना हळदी कुंकू व्हायचंय, त्यांना धूपदीप दाखवायचा आहे आणि त्यांना आपण प्रार्थना करायची मनापासून की माझ्या भावाचं किंवा हे रक्षासूत्र तुम्ही म्हणून आमच्या घरात किंवा तुम्ही संरक्षण करावं, या गोष्टीची प्रार्थना करावी. नंतर आपण ती राखी आपल्या भावाला बांधायची आहे. ठीक आहे, ही आवर्जून ही गोष्ट करा. त्यानंतर जेव्हा तुम्ही राखी बांधणार आहेत भावाला, तेव्हा भावाला द्यायला तुम्हाला सांगेल, रक्षा आपण राखी बांधली, सर्वप्रथम पूजा वगैरे केली. आता तुम्हाला पूजा कशी करायची ते मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलंय. ताटात कोणत्या वस्तू घ्याव्या. कुंकू लावत असताना जेव्हा आपण कुंकू लावत असतो तर कुंकू या बोटाने आपल्याला लावायचे. हा जो बोट असतो ना आपला, या बोटाने आपल्याला लावायचा असतो. हा उजवा हात आहे माझा, या बोटाने लावावा. एक टिपका जो असतो तो असा ठेवावा आणि जो आपला अंगठा असतो, बऱ्याच महिला अंगठ्याने कुंकू लावतात, तर अंगठ्याने कधीही लावू नका. स्त्रियांनी पूजा करत असताना या बोटाचा वापर करायचा आहे. ठिपका आपण कुंकवाचा ठेवल्यानंतर या बोटाने आपल्याला तो कुंकू वाढवायचा आहे, म्हणजे वरती न्यायचा आहे ना की खाली आणायचा आहे. ही पण चूक महिलांनी करू नका. अशा पद्धतीने तुम्हाला कुंकू हा व्यवस्थित लावायचा आहे भावाला, कारण तो कुंकू जो असतो लावायचा तो चढता लावायचा, उतरता कधीही लावू नये. ही पण चूक करू नका. आता पुढचं म्हणजे बघा, आपण जेव्हा राखी बांधत असतो तेव्हा आपल्याला एक मंत्र म्हणायचा असतो. तो मंत्र असा आहे बघा, स्क्रीनवर देखील मी तुम्हाला देईल. मंत्र असा आहे बघा, एन बद्धो बळीराजा देववेंद्रो महाबला तेन त्वामहं बंधयामिहि रक्षे चलमाचलम. हा मंत्र जो आहे हा आपल्याला राखी बांधत असताना म्हणायचा आहे किंवा आपण राखी हातात घेतली तेव्हा आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. अवश्य हा मंत्र म्हणावा. हा आपल्या गुरुमाऊलींनी दिलेला मंत्र आहे आणि हा नक्कीच म्हणावा, कारण ह्या रक्षा आपण आपला जो धागा असतो तो रक्षा करत असतो, आपल्या भावाचं संरक्षण करत असतो, म्हणून नक्कीच हा मंत्र म्हणायचा आहे. तसेच आपल्या घरातील प्रत्येक वस्तूला तुम्ही राखी बांधू शकतात. जसं बघा आधीच्या काळी देव राखी जी राहायची ती आपल्या गाडींना बांधली जायची. आपले काही असो बघा, किचन मध्ये सुद्धा तुम्ही राखी ठेवू शकतात. फ्रीज असतं त्याला लावायचे. आपला तुम्ही बघा मशीन काम करत असणार तर शिवण काम तर मशीनला सुद्धा राखी बांधू शकतात. आपल्या देव्हाऱ्याला सुद्धा राखी आपल्याला बांधायची, दरवाजाला आपल्याला राखी बांधायची, गाडी असेल गाडीला सुद्धा बांधायची. अशा पद्धतीने तुम्हाला देव राख्या छोट्या ज्या मिळतात त्या सगळ्या वस्तूंना आपल्या घरात राखी बांधायची. ही एक गोष्ट झाली. पण जेव्हा पूजा वगैरे झाली त्यानंतर आपल्या भावाला आपल्याला एक नारळ, एक श्रीफळ जे आहे ते द्यायचं आहे. श्रीफळ देत असताना करवंटा असतो बघा, करधोडा बोलला जातो, तो आपल्याला लावायचा आहे. लाल कलरचा बांधावा असं मला तरी वाटतं, कारण आमच्याकडे लाल दिला जातो, कारण लाल हे शुभतेचं प्रतीक असतं. म्हणून आपल्याला लाल करधोडा जो असतो तो नारळाला गुंडाळून ते श्रीफळ जे असतं ते आपल्या भावाला आपल्याला द्यायचं आहे. तर नक्कीच हे श्रीफळ सगळ्या बहिणींनी आपल्या भावासाठी द्यावं त्या दिवशी. आणि तुम्हाला सांगेल, भावांना आपण अवश्य सांगावं, जो रक्षाबंधनाचा सण असतो, राखी पौर्णिमा असतो, त्या दिवशी रक्षासूत्र जे बांधलं जातं, तर हे रक्षासूत्र बांधल्यानंतर आपण अमावस्या जी येत असते, पोळ्याची जी अमावस्या, पिठोरी अमावस्या येईल आता पुढे, तर त्या दिवसापर्यंत आपल्याला ह्या राख्या आपल्या हातालाच बांधायच्या आहेत. तोपर्यंत कुणीही सोडू नका. बरेच म्हणजे भाऊ काय करतात की आपण रक्षासूत्र बांधत असतो आणि नंतर लगेच दुसऱ्या दिवशी सोडून घेत असतो, किंवा काही काही तर असे असतात की ते सोडतच नाही, 2 महिने 3 महिन्यांपर्यंत आपल्या हाताला राहतात. तर असं न करता काहीतरी नियम किंवा ज्या प्रथा चालत आलेल्या आहेत, रूढी परंपरा ज्या चालत आलेल्या आहेत, त्यानुसार मी तुम्हाला सांगेल की आपण जी रक्षासूत्र किंवा राखी बांधत असतो ती बांधल्यानंतर आपल्याला ती अमावस्यापर्यंत बांधायची असते. अमावस्येच्या आदल्या दिवशी किंवा त्या दिवशी आपण काढून घ्याव्यात त्या राख्या आणि काढल्यानंतर आपण विसर्जन कराव्या, अशा पद्धतीने करायचं. तर ही चूक सगळ्यांनी भावा बहिणींनी करू नका आणि अशा पद्धतीने राखी किंवा रक्षाबंधन, जी राखी पौर्णिमा किंवा रक्षाबंधन जे बोलतो आपण, ती साजरी करायची आपल्या भावाच्या प्रगतीसाठी, त्याच्या संसाराच्या प्रगतीसाठी, त्याच्या बघा म्हणजे उन्नतीसाठी, त्याच्या आयुष्यासाठी आपल्याला खूप प्रार्थना देवाजवळ करायची आहे त्या दिवशी. आणि नक्कीच सगळ्यांच्या भाऊ बहिणीचं नातं जे असतं ते खूप सुंदर असतं, खूप प्रेमाचं असतं, खूप पवित्र असं नातं असतं. म्हणून त्या दिवशी आपण सगळ्यांनी रक्षाबंधन हा सण साजरी करायचा आहे. तर सगळ्यांना माझ्याकडून रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांनी रक्षाबंधन हा सण साजरी करा. नंतर तुम्हाला सांगेल, सगळ्या भावांनी आपल्या बहिणीला नमस्कार करावा. आमच्याकडे लहान बहीण जरी असली तरी मोठे भाऊ जे असतात ते पाया पडत असतात, कारण बोललं जातं म्हणजे बहिणींचं, आईचं जो कोणी नमस्कार करतो त्यांचा जो आशीर्वाद मिळत असतो तो मनापासून निघत असतो आणि जो आशीर्वाद बहिणी किंवा आई देत असतात त्याप्रमाणे त्याची प्रगती होत असते. म्हणून कधी कोणाची आई किंवा बहीण जो आशीर्वाद तो खूप चांगला देतात आपल्या भावासाठी, मुलासाठी. म्हणून तुम्हाला सांगेल, बहिणीचा नमस्कार नक्कीच सगळ्या भावांनी करा त्या दिवशी, एवढं सांगेल. चला मग, सांगितलेली माहिती जी आहे ती खूप महत्वाची आहे आणि खूप महत्वाच्या गोष्टी आहेत, तर त्या नक्कीच करा. आणि अशा पद्धतीनेच तुम्ही औक्षण करायचं आहे, वस्तू देखील आपल्या भावाला द्यायची, मंत्र हा म्हणायचा आहे. अशा पद्धतीनेच तुम्ही रक्षाबंधन साजरी करा. ही शास्त्रोक्त पद्धतीच्या ज्या गोष्टी होत्या जुन्या, त्या मी तुम्हाला सांगायचा इथे प्रयत्न केला. तर मग सांगितलेली माहिती इथेच थांबवते, नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, आणि तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत येईल. म्हणून सबस्क्राईब करायला विसरू नका.